छोट्याशा गावामध्ये घर होतं आणि त्या दोघा जणाला एक मुलगा आणि मुलगी होते. त्या शेतकऱ्याला खूप गरीब माणसं, 2-3 एकर रान. मित्रांनो, तो मुलगा थोडा मोठा झाला आणि शेतात काम करू लागला, आऊत हाणू लागला. पण त्याला एवढं काही कळत नव्हतं, त्याला पोहता येत नव्हतं. तर उन्हाळ्याचे दिवस होते, काही मुलं आले त्याला आणि म्हणले, अरे एवढा मोठा झाला, तुला पोहताच येत नाही. मग त्याला म्हणले, चल तुला पोहायचं शिकतो. मित्रांनो, त्याला काही कळत नव्हतं. त्यांच्या शेतातच विहीर होती. मग ते म्हणले, तुझ्या हाताला आम्ही सोल बांधतो, तू विहिरीत उडी हाण म्हणले, तुला असं आम्ही तरंगून धरू म्हणले वरून. काही कळत नसतं मित्रांनो तशा वयात. त्या मुलानं त्याच्या हाताला असं सोलीचा आडा टाकला आणि उडी हाणायला लावली त्या विहिरीमध्ये. जशी उडी हाणली मित्रांनो, तसा आडा निष्ठाला वर आला आणि मुलगा बुडात जाऊन गेला आणि त्या पाण्यामध्ये तो मुलगा मरण पावला. मित्रांनो, तेवढाच मुलगा त्या घराला आणि एक मुलगी. मग ते किती दुःख झालं त्या आई वडिलाला. त्याच्यामुळं कधी मित्रांनो असं ओळखीलं पाहिजे, कुठलंही ज्ञान आपण संपादन केलं पाहिजे की बाबा हे जे आपण करतो ते कसं आहे. तर मित्रांनो, तो मुलगा मेला आणि मग त्याची बहीणच ती आता लग्नाला आली. मित्रांनो, त्या मुलीचं लग्न झालं, पण त्या मुलीला वाटं लावताना नवऱ्यासोबत अख्खं गावच रडू लागलं आणि मी त्या लग्नाला होतो. एक नाही, दोन नाही, प्रत्येक माणूस रडायला, प्रत्येक बाई रडायली. मग मी एक जणाला जवळ घेतलं आणि विचारलं, अरे म्हणलं, एवढे लोक का रडतात? तर त्यांनी सांगितलं, काका, त्या घरात दोनच लेकरं होते म्हणले, मुलगा पाण्यात पडून वारला आणि आता ही मुलगी नवऱ्याच्या घरी चालली, मग यांच्या घरी कोण आहे म्हणले, आणि गरीब माणसं. मित्रांनो, ते खूप रडत असताना मग पाळणा नावाचं एक पाळण्यासारखं मी ते गीत तिथं लिहिलं त्याच्यावर. हे कामू रडायलेत म्हणून ते कसं लिहिलं? आईचं काळीज झालं घाबर, बापाच्या डोळ्यात दाटे पाझर, लेक लाडकी सोडून सार, शोकाकुल सारे चाले सासर, जा मुली सासरी जा. शोकाकुल सारे चाले सासर, जा मुली सासरी जा. गंगा यमुनासी आलाय पूर, सनई चौघड्याचे रडतात सूर. गंगा यमुनासी आलाय पूर, सनई चौघड्याचे रडतात सूर. ताई लाडकी चालली दूर, आईस कोण देणार धीर, जा मुली सासरी जा. आईस कोण देणार धीर, जा मुली सासरी जा. मायेचं पाखरू गेलं उडून, आई बाबाला गेलं सोडून, प्रेमाचं घरट गेलं मोडून, आई रडते टाहो फोडून, जा मुली सासरी जा. आई रडते टाहो फोडून, जा मुली सासरी जा. जाता सासरी संपना वाट, आई बापाची दुरावे भेट.
जाता सासरी संपना वाट, आई बाबाची दुरावे भेट. जशी सागरा सोडीना लाट, जाता सासरी दाटला कंठ, जा मुली सासरी जा. जाता सासरी दाटला कंठ, जा मुली सासरी जा. चालली ताई सुकली काया, वेड्या आईची फार हो माया. चालली ताई सुकली काया, वेड्या आईची फार हो माया. जमल्या मैत्रिणी वाट लावया, जा मुली सासरी जा. जमल्या मैत्रिणी वाट लावया, जा मुली सासरी जा. अशा अनंत वेगवेगळ्या कविता लेकरांनो मी लिहिलेल्या आहेत.